फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी प्रॉन्सची भाजी कशी बनवायची तीही रेस्टॉरंट स्टाईल, तर ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघून घेऊ आणि प्रॉन्सची भाजी करायला घेऊया.
प्रॉन्सला मी अद्रक लसूण मीठ लावून मॅरिनेशन करून अर्धा तास ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक टमाटर घेतलेला आहे. मी अर्धा किलो प्रॉन्स घेतलेले आहे, त्याचं प्रमाण तुम्हाला दाखवत आहे. तर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला, कारण प्रॉन्सला थोडी टेस्ट छान येते. त्याचबरोबर कोथिंबीर ह्यामध्ये घालायचीच आहे, कंपल्सरी आहे. तर हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कढईसुद्धा आपली गरम झालेली आहे. आता यामध्ये तेल टाकून आपल्याला जो आपण तयार केलेला मसाला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे करू शकता. कुकरमध्ये फक्त तुम्हाला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने हा मसाला टाकून मी छान असा परतून घेणार आहे. तुम्हाला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कसं प्रॉन्सला खूप छान टेस्ट येते. जेवढा तुम्ही छान मसाला भाजशीलात तेवढा प्रॉन्सला रेस्टॉरंटसारखा टेस्ट येते. तर अशा पद्धतीने मी झाकण लावून एक 5 मिनटं याला छान शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हा आपला मसाला पूर्ण असा कोरडा झालेला आहे, म्हणजे छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी मसाले टाकणार आहे. तर यामध्ये मी 1 चमचा घरचा मसाला टाकलेला आहे, थोडंसं हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा मी यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. यामुळे कसं प्रॉन्सला छान टेस्ट येते. आता हे मसालेसुद्धा आपण छान भाजून घ्यायचे आहेत. मसाले छान भाजल्यामुळे कसं प्रॉन्सला छान टेस्ट येते. तर 2 कोकम टाकणार आहे आणि जे आपण मॅरिनेशन करून ठेवलेले प्रॉन्स होते ते यामध्ये टाकून याला छान परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून एक 10 ते 15 मिनटं याला छान शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं की याची टेस्ट खूप छान होते. तर अशा पद्धतीने पाणी टाकून मी याला 10 ते 15 मिनटं झाकण लावून छान शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरती मी आता झाकण लावून याला 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहे. 10 ते 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता ही आपली भाजी किती मस्त छान शिजलेली आहे आणि त्याला वरती किती छान तर्री आलेली आहे. तर मी मध्ये एकदा याला छान थोडं मिक्स करून घेतलं होतं, कारण आपण कढईमध्ये करत आहोत ना, तर कढईमध्ये हे प्रॉन्स खाली चिपकतात, म्हणजे भाजी चिपकते, म्हणून याला एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपली प्रॉन्सची भाजी किती मस्त अशी तयार झालेली आहे. तर ही प्रॉन्सची भाजी टेस्टला खूप छान होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर ही प्रॉन्सची भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते ना तशा पद्धतीची ही भाजी टेस्टला लागते. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. तर यावरती मी छान अशी कोथिंबीर टाकून ही आपली प्रॉन्सची भाजी खायला तयार झालेली आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.